नमस्कार बहिणीनं, कुठं आली आज? आज भाव आले तेव्हा दोन्हीच्या दोन्ही, म्हणून भावाकडे बघा यावं म्हणलं. कसा हसतोय बघा की. तर एक भाव गेला बघा, ते म्हणजे जेवण कुठं पार्टी आहे त्या तिकडे गेलाय जेवायला. थांब म्हणला का लगेच येतो. आली बघा, बरं वाटतंय. आ काय म्हणतोय? <laughs> तर मित्रांनो माझा भाव बारकाय बरं का, हे सगळ्यात शेंडफळ. आणि आपल्या वाघाचं लवकरच लगीन करायचं आहे. पाहुणी फिवणी असली तर सांगा बरं का, तुमच्या तिकडं कुठं असली बिसली तर कशाला घेऊ. हो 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 काय लगीन करत नाही, राहायचं आहे तसंच. आ त्याचं झालं तुझं झालं म्हणजे माझ्या आई बाप रिकामी झाली रे बाबा, तुमच्या तुमच्या परपंचाला लागला. होय कसं हसू येतं या. आ तर मित्रांनो आलिया आल्यावर आईचं इकडे तिकडे चालूच आहे व. मी तुम्हाला काय म्हणली नव्हती इकडे जाय जरा आज महाग बिस लय ती एका दिवशी मी तुम्हाला परत निवांत सांगतीच. माझा अवतार तर कसा झाला बघितला, तुमच्या काही तर त्याच्या मागं लय वाटते कुरीला टेन्शन आहे. पण असं ते कसं पण कसं नाही कसं झेलते की आहे का नाही. आई बापाचा आशीर्वाद आणि आपल्या स्वामींचा आशीर्वाद आपल्या संग आहे. तर आले आले हो का इकडे वांग्याच्या झाडाला मिठी लावून शिना तोडायला लागली ती आहे का हो का पप्पा.
हो.
हाय राहू दे की लगे वांग्याच्या झाडे कसं पडताय आली की व.
आता हाय म्हटल्यावर आता ती गाय जेवलं की हलणार की.
हा कसं बोलते तर बघितलं जेवलं की हलणार. तर मित्रांनो इकडं आपली हो का आईनं आळू लागते खाय, तिला आवडते म्हणून शिना आळूची झाडं पण लावली ती. इकडे ही हो का दोन तीनच झाडं आहे ती वांग वांग्याची, नुसती लकडले ती वांगी. तर तुम्हाला दावते आपलेच रानात ते अशी वांगी नाही ती. हाय का हो का ही गच्च भरले ती झाडं. ना दुआ आय ना दुआ का पळतो या आय वागा या इकडे घे. तर कसं आहे वातावरण आपल्या इकडलं बघा बरं, माझ्या माहेरचं मित्रांनो बरं वाटतं बघ इथं आलं म्हणजे थांबू वाटतं, जा वाटत नाही. पण कसं असतं लिकीला गेल्याशिवाय भाग नाही. मस्त भाव आपला आहे इथं, आईबाप आपली आहे ती, सगळं घर आपलं आहे. पण किती जरी आपलं असलं तर आपण ह्या घरचं परकच असतो मित्रांनो, आहे का ना. वाईट वाटतं व आलं म्हणजे वाटतं चार आठ दिवस आई बापापाशी राहावं, आपल्या भावांपाशी राहावं. भाव आपल्यापासून जरा लांब असते तर, आणि जी बहीण मोठी असते ज्या बहिणीचा भाव बारका असते तर ना तिला वाईटच वाटतं. ती बहीण बारकी असलेली लय भारी बघा. सगळं भाव म्हणजे बहिणीला काळजी लागत नाही ना, भाव सगळं करतात, काय कुठलंही काहीही असू द्या. पण आपण मोठा असले की काय ना काय थोड्याफार जबाबदारी आपल्यावर असते त्या. तशी एक जबाबदारी आहे बघा आता देवाच्या दयानं सगळं चांगलं आहे मित्रांनो. भावांचं माझ्या आई बापांचं काय कमी नाही. आई लक्ष्मीच्या आशीर् आशीर्वादानं सगळं काय चांगलं आहे. फक्त आता त्याचं तर झालंय तुम्हाला माहित आहे त्याला दोन मग लगीन करायचं.
ते माया लागले मागं लागली.
ती म्हणतो तू माझ्या लग्नाची मागं लागली, लगीन करायचं लवकरात लवकर, आहे का नाही. हा कुठलंही वयात झालेलं चांगलं असतं रे.
हा. नाही बरं काय नाही असं तू माझ्या टेन्शन
<laughs> हसतोय कसा बोलतोय बाई. इकडे बघा, हे बघा पप्पाने आणली वांगी. बस का बस हा बस.
बस झाले. हम्म.
दीड लाखाला ऐकून घे.
आओ हा आपण गरीब माणसं कुठं आणायचं बाबा इतकं पैसे देतो काय मग तू? आ तू देतो का सांग?
जर्शी कुठं काय दुधा
हा जरशाच ज दोन दोन लिटर न हिसाब कर, पाच लिटरचं किती व्हायचं इथं सांगे.
वांगी नाही, ते वांगी तोडाय गेलाय.
आय आय लागली.
फोन हवा करायची असते.
हा होय होय हवा करतोय तुझी एक हवा आहे बाबा म्हणून तुला सुचतंय. आय लागली कालवा करायला. कालवा म्हणजे काय नाही, चेष्टन पप्पाला बोलती, रागाला घालवती पप्पाला. इकडं पप्पानं तयारी दुसरी हवा केली या. तर काय तयारी केली काय नाही मित्रांनो, तुम्हाला सगळं काय व्यवस्थित दाखवते. यायची म्हणून शिना ह्या काही केळं आणली ती इथं ठेवली ती या. आणि ह्या काही लगेच इथं पिशवी आणली या. इकडं काय चालू आहे, काही केळं खायचं चालू गेला लगेच. तर मित्रांनो कसं वाटतंय या, कसं नाही आपलं घर सांगा बरं का. हे आपला देव्हारा आहे, इथं घरातला देव्हारा आहे, इथं बघा असं आहे सगळं. कसं आहे विठुरायाची मूर्ती. मित्रांनो सगळं सुख आहे बघा, काय नाही असं नाही. फक्त आता एक आहे तुम्हाला मगाशी पण मी सांगितलंय की आपल्या त्या बारक्या वाघाचं लगीन झालं म्हणजे मग काय टेन्शन नाही. इकडं कसं चालू आहे बघा पप्पाच्या पिशव्या भरायचं. बास पप्पा लय नका, दोन पोरं किती खायचे इथे. हम्म ही वजन घेऊन मी घायला यायची पप्पा टुकुरीवर स्टँडवरनं. बास मित्रांनो मी सगळं तुम्हाला आज दाखवते बघा. भांडी ही आईची तरी थोडीफार भांडी भरून ठेवली ती काय बाय टिपत नाही, तो दोन टिपा तुम्हाला दिसते त्या वाट्या ही सगळं भरून ठेवलंय. आणि जी काय म्हणजे भाऊजाईच आहे माझ्या, जी काय भांडी लागते ती तेवढेच वर काढले ती बाकीची सगळी तिनं आईला आईनंच ठेवायला लावली ती तिच्या बेडमध्ये. म्हणजे माझीच मुलकाची भांडी ती तुझी कशाला अजून काढायची ती. तर ही ताटं फिटं काय तिची नाही ती, ही सगळी आईचीच ताट आहे ती, म्हणून शिना तिला काय काढाय काढू दिलं नाही बघा आईनं. ए I I इकडे का इतकं काम करते घाम येतो
मग आता काम नाही करायचं.
आ
आता पाडवा आलाय, आता हे अजून काढावं लागल.
बर सगळा राडा काढायचा आहे एकटीनच.
मग राडा मग कोण करायचं एकटीनं म्हणजे?
<laughs> आता पोरं आली ती की पोरं करू लागतील की काय येते चल माझ्या संग एक दोन दिवस नऊ दोन दिवस येते का चल खिलारडीला का ग चल गे का ग बाय.
होय, पोरं पोरं करते ती. कुठं हे हे तर कोण आहे खिलारवाडीला? नको
बघितलं का मित्रांनो, नको बाय म्हणती या.
नको नको,
आणि आ
आपलं आपलं घर, आपलं आपलं. हे तर कोण आहे तुझ्याकडे येऊन? नको गावा बाय.
माझी लेकरं माझी बाळण तुझ्याकडे येऊन काय करू?
अयो, ही जी बाळ अजून भेताडाला धरूनच चालती ती मित्रांनो. ही जी बाळ लय बारकी आहे ती, काय करायचं, हिला घर सुटत नाही. सांगितलं का म्हणलं ही सगळी मांडणीची भांडी ही आहे ती, ही तुझी आहे ती, धनाची काय काढली नाही ती सगळी बेडमध्ये आहे ती म्हणलं.
काय करायचं ही बेडमध्ये टाकणार नाही, होत नाही बाबा आपल्याला.
का ग घासणं होत नाही?
हम्म.
अगं भांड्याशिवाय घर गोड दिसत नाही का ये?
आपल्याला लागते तेवढं सट्टे आल्यावर काढेल तुला बाहेर.
<laughs> तर आता टाकायचं काय आत?
आता उद्या पाड्याला काढलं का ना सगळा पसारा, म्हणजे मग हे धुवून घेणार आहे.
हम्म
आता थोडी पाडा पुन्हा महिनाभर काय नाही आता केलं तर सवरलं वशाट मशाट त्या ह्याला स्वच्छ करावं लागतं ग पाडव्याला.
पाड्यावर वय आता हे थोडं आहे का गं आई करायचं म्हणलं
मग मग दसऱ्याला काय थोडा दसऱ्याला काढतोशी कामाचे काय गाडी काम आपल्या हाताची कला असते थोडा आहे त्याला.
तर लय अरे पडायचं नाही ना,
हे कामाची अरे पडत काम काय आपल्या आधीच आहे काय?
लय आपल्या आधीचं काहीच नाही आहे ना.
मग आपल्या आपण करायचं असतं.
तर मित्रांनो तुम्हाला मी एक फोटो ह्याच्यात दाखवलाय का नाही मला माहिती नाही बरं का. ही माझी आजी आजोबा आहेत, म्हणजे अण्णाबाई म्हणायचो आम्ही.
काय आज नावाय दाखवते काय?
ही तर आई हाय खाली. आणि ही जी दिसते तुम्हाला बघा ही ही कोण आहे ओळखावर, तर ती मी मी हाय. ही माझा बारका भाऊ आहे आणि ही माझ्या पाठचा आहे आणि ही मामाचा मुलगा आहे. तर मित्रांनो आठवणी राहते त्या, काय म्हणते ते की मूर्त्या जाते त्या पण मागं कीर्ती राहते. आजी आजोबा गेली नाही ते आता जाऊन त्यांना सोळा सतरा वर्ष होत आली. तर ही बघा या अशी ती त्या
लय चांगली भारी होती ग माझी माऊली,
आता बघ कुणा तर हातात आहे का काय ते, माझं पण लक्ष गेलं आता अचानक, त्यामुळं
लय चांगलं होतं बाई. काय करायचं त्याच्यावर कुणाचा विलाज नाही,
कुणाचं चालत नाही. एक दिवशी जायचं आहे आपल्याला पण, आहे का नाही?
कुणाचं चालत नाही.
औ टोपी पडली पप्पाची खाली. हो ही टोपीतलं जीव अडकतो या.
मग आता काय करायचं?
इथं बघा बसल्या तर बाहेर पिशवी पिशवी बघा इथं भरून शिना. काय करायचं मित्रांनो. तर ही असं आहे बघा घर माझं आहे का बघा हे. तर ही कूलर कोण वापरत नाही ती म्हणून ठेवलाय तिथं वर दिसतोय तुम्हाला त्या तिथं. जरा पसारा आहे बरं का बहिणीनो विसाज, कारण की आज पोरं आल्यामुळं पोरांनी सगळा घरात केला पसारा. ही थोरल्या भावाची हाय खोली पण ठेवती आहे नीटनीटकं, पण लेकरांचं कसं आहे व पोराशींचं घेल कापड तिथं बघा. ही पॅन्ट घेतली हिथंच टाकली, जॅकेट घेतलं हिथंच टाकलं, या असलंच असतंय बघा लेकराशींचं. काय करायचं या बघा ही मांजर, मांजर तेवढी दणकीची दणकी असते ती बघा. मांजराशिवाय काय गोड दिसतंय बी, कसं आहे मांजर होय का?
हा मांजर गेलं बाहेर.
हे का आहे
कशा त्याचं पिलूच कुणी काय झालं कुणा ओरडते मांजर.
मांजरी नाही का?
हम्म
हॅलो बघ घरात आणतीत, घरात आणा की म्हणावं घरात.
काय तर कुठं ठेवावं कुठं नाही काय कळत.
कळतच नाही. पप्पाच्या असतील का ह्या जे त्या ना द्या ना द्या ना द्या बोल गिर ना द्या.
घेऊन जा तुझ्या संग, घेऊन जा.
ऐ आका तू गप ग. आका म्हणतो बघा मित्रांनो, ही ज्यावेळेस मला आका म्हणतो ना, खोटं सांगा ना मला रडा येतो बघा. खा खा केळाच्या आरी फोड, केळ खा खा केळ केळ खा खा. तो तो कसा खातोय केळ. आ
डाण्या वाघ आहे माझा, माहित आहे?
काय
डाण्या वाघ आहे.
धान्य आहे का वाघ?
मग
डहाण्या वाघ आहे मित्रांनो आईचा ही डहाण्या वाघ. मित्रांनो आज एक खरं बोलते, आईचा त्याच्यावर लय जीव आहे, आमच्या दोघांपेक्षा त्याच्यावर लय जीव आहे. का तर ती शेंडफळ आहे म्हणती, लहान धाकटा आहे, त्याची लय माया. मग आम्हाला पण म्हणते तुम्ही पण माया त्याची लय करत जावा.
बर काय ते काय करायचं? अरे ये हे कर की
काय कर गे
ना
मट फेटन आणखी जाम ना जा,
जा बाबा मटण आणजा.
पैसा नाही म्हणतोय. <laughs>